निखिल वागळे यांनी ट्रम्प समोर झुकलेल्या मोदींचं आणि खोटं खोटं पाकिस्तानवर कब्जा केलेल्या बीजेपी मीडियाचा बुरखा फाडला. पूर्वी देशात हल्ला झाला तर गृहमंत्री राजीनामा द्यायचे, पण आता देशात हल्ला झाला तर गृहमंत्री जिथं निवडणूक आहे तिथं सभा घेऊन मतांची भीक मागतात. एवढंच नाही तर भाजप नेते इंडियन आर्मीच्या जवानांचा अपमानसुद्धा करतात, पण त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नाही.
मी भारतीय लष्कर प्रमुखांचं, चौधरींचं अभिनंदन करतो, कारण जे सत्य सांगणं नरेंद्र मोदींना, राजकारण्यांना जमलं नाही, ते सत्य त्यांनी परदेशात जाऊन सांगितलं. सांगितलं त्यांनी खरं की आम्ही ही विमानं गमावली आणि यामध्ये काही कमीपणा नाही आहे, लक्षात घ्या. याचं कारण जेव्हा एक देश कारवाई करतो, दुसरा देश त्याला उत्तर देतो, त्यामध्ये दोन्ही देशांचं नुकसान होत असतं. पण लष्कर प्रमुख अनिल चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही किती विमानं गमावली हे महत्त्वाचं नाही आहे, आम्ही आमची चुकलेली रणनीती दुरुस्त केली आणि पुन्हा हल्ला केला आणि पाकिस्तानच्या हवाई दलाला धडा शिकवला. म्हणजे 7 तारखेला एक विमान पडलं असं आपण गृहीत धरू किंवा 2 विमानं पडली अशी गृहीत धरू भारताची, चुकीमुळे, चुकीच्या रणनीतीमुळे, काही अंदाज चुकल्यामुळे. 8-9ला भारतीय हवाई दलाने विश्रांती घेतली आणि 10 तारखेला पुन्हा हल्ला केला आणि जे टार्गेट्स होते पाकिस्तान एअरबेस, हे सर्व टार्गेट लक्ष्य केले आणि उद्ध्वस्त केले, हे लक्षात घ्या. आपण म्हटलं की भारतीय लष्करी कारवाई यशस्वी झाली, याचं कारण हे आहे, 7, 8, 9, 10 2 दिवस थांबले आणि पुन्हा कारवाई केली, हे लष्कर प्रमुख सांगतायत. हे आपल्याला नरेंद्र मोदींनी सांगितलं नाही, हे आपल्याला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं नाही, हे आपल्याला गृहमंत्री अमित शहानी सांगितलं नाही, हे लष्कर प्रमुख सांगतायत. आणि अजून पूर्ण सत्य बाहेर आलेलं नाही, पण अर्धसत्य का होईना बाहेर आणल्याबद्दल मी या लष्कर प्रमुखांचं अभिनंदन करतो, कारण जनतेला कळणं भाग आहे. आपलंही नुकसान झालंय, मान्य करायला पाहिजे. पाकिस्तान खोटं बोलतंय हेही सांगायला पाहिजे, पण आपण आपली चूक दुरुस्त केली हे जाऊन लोकांपर्यंत पारदर्शकपणे सांगणं हे महत्वाचं आहे, ते सांगितलंय. आता इथे मुद्दा असा आहे की लष्कर प्रमुख हे जे बोलले किंवा त्यांनी ब्लूमबर्गला मुलाखत दिली, ही सरकारी संमतीने दिली असेल की स्वतःहून दिली असेल? माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांची परवानगी न घेता किंवा संरक्षण मंत्र्यांची परवानगी न घेता लष्कर प्रमुख अशा प्रकारे मुलाखत देतील ही शक्यता नाही.
अजिबात शक्यता नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी संरक्षण मंत्री असतील, गृहमंत्री असतील, या सर्वांच्या संमतीने हे सत्य लष्कर प्रमुखांनी जगापुढे आणलेलं आहे. याचं कारण त्यातून अनेक गोष्टी बाहेर येणार आहेत. जर आपले काही जवान पाकिस्तानच्या ताब्यात येतील, त्यांच्या सुटकेसाठी मागणी करता येणार आहे. जर हे कबूल केलं नसतं, जगापुढे आणलं नसतं, तर या जवानांच्या सुटकेचीही मागणी करता आली नसती. आम्ही पारदर्शी आहोत हे या निमित्ताने भारतीय लष्कराने सांगितले. आम्ही पाकिस्तानसारखं खोटं बोलत नाही. ते म्हणतात 5 विमानं पडली. आता गंमत बघा, 5 विमानं पडली असं पाकिस्तान म्हणत होतं, तेव्हा आपल्याकडच्या काही जबाबदार वार्ताहरांनी भारतीय लष्कराच्या विमानांचं नुकसान झालंय भारतीय हवाई दलाच्या, अशा बातम्या दिल्या होत्या. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या ट्रोल्सनी, भक्तांनी टार्गेट केलं होतं राष्ट्रद्रोही म्हणून. मला या मंडळींना विचारायचं आहे, थिल्लर मंडळींना, की सुब्रमण्यम स्वामी म्हणतायत 5 विमानं पडली म्हणून, तुम्ही तुमचेच नेते आहेत ते, भारतीय जनता पक्षाने अजून त्यांना काढून टाकलेलं नाही, मग तुम्ही त्यांना टार्गेट करणार आहात का? जर 5 विमानं पडली नाही तसं लष्कर प्रमुख सांगतायत आणि सुब्रमण्यम स्वामी म्हणतायत 5 विमानं पडली, पाकिस्तान म्हणताय 5 विमानं पडली. सुब्रमण्यम स्वामी म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पाकिस्तान एकाच सुरात बोलताय की आपण कुणावर विश्वास ठेवणार? आपण अर्थातच chief of defence staff Anil Chaudhary यांच्यावर विश्वास ठेवणार. स्पष्ट आहे, शांतपणे विचार करा तुम्ही. नुकसान आपलं होणार यामध्ये काही गैर नाहीये, यामध्ये कमीपणा वाटण्याचं अजिबात कारण नाही. युद्धातली ही वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करावी लागेल. युद्धामध्ये भारताचंही नुकसान झालं, पाकिस्तानला धडा शिकवला, हे लक्षात घ्या. काल बघा, युक्रेननी रशियाच्या 41 विमानांवर हल्ला केला, 41, रशियाचं नुकसान झालं. ताबडतोब दुसऱ्या दिवशी रशियाने हे मान्य केलं की आमचं हे नुकसान झालेलं आहे. भारत सरकारची किंवा मोदी सरकारची ही चूक आहे की त्यांनी हे ताबडतोबीने मान्य केलं नाही. हा राजकारणाचा भाग असेल, मोदींना आपलं नुकसान झालं हे मान्य करणं कठीण जात असेल, कारण अहंकार आहे, आपण सर्वश्रेष्ठ आहोत. भारताचं पाकिस्तानकडून नुकसान कसं होऊ शकतं, मानणार कसं? असो, पण लष्कर प्रमुख खरं बोललेले आहेत. आणि आधी सुद्धा DGMOची जी पत्रकार परिषद झाली होती त्यामध्ये त्यांनी DGMO संपूर्ण सत्य बोलले नसले तरी खोटं बोलले नाहीत. राजकारणी आणि लष्करी अधिकारी यातला हा महत्त्वाचा फरक आहे, लक्षात घ्या. यावेळी पहलगामला अतिरेकी कसे घुसू शकले एवढ्या सगळ्या लष्करी बंदोबस्तामध्ये?
जिथे अतिरेकी घुसले तिथे पोलीसही नव्हते, लष्करही नव्हते. आज आपण एक महिन्यानंतर हा प्रश्न सरकारला विचारला पाहिजे की काय झालं, तुमचा एवढा बंदोबस्त असताना कसे घुसले अतिरेकी? पुन्हा महिन्याभरानंतर पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवर लष्करी कारवाई झाली, पण हे जे 4-5 दहशतवादी होते यांना पकडण्यात अजून पोलिसांनाही यश आलेलं नाही, लष्करालाही यश आलेलं नाही. याचं कारण काय सांगा, याचं कारण काय आणि याची जबाबदारी कुणाची आहे? याची जबाबदारी, मुख्य जबाबदारी जी असेल ती संरक्षण मंत्र्यांची नाही, पंतप्रधानांची नाही, अंतिमतः पंतप्रधानांचीच आहे, पण गृहमंत्री अमित शहांची आहे. गृह खात्याकडे अशी काही सूचना गुप्तहेरांकडून आली होती का? त्या सूचनेवर कारवाई करण्यात आली नाही का? आणि पुलवामा घडलं आणि त्यानंतर आता पहलगाम घडलं, या दोन्हीला जबाबदार कोण आहे? संरक्षण खातं आहेत की गृह खातं आहेत, याचा विचार झाला पाहिजे. अमित शहा जबाबदार असतील तर जर विरोधकांनी अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली तर त्यात काही गैर नाही. तुम्ही बघा, जेव्हा मुंबईवर हल्ला झाला तेव्हाही गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली होती आणि गृहमंत्री शिवराज पाटील यांनी राजीनामा दिला होता राजीनामा. तेव्हा या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत आणि हे प्रश्न विचारण्याचा अधिकार आपल्याला आहे. भारतीय नागरिक म्हणून भारत सरकारला आपण हे प्रश्न विचारू शकतो आणि हेच राष्ट्रप्रेम आहे. आमचं आमच्या देशावर प्रेम आहे म्हणून सरकार चुकलं तर आम्ही सरकारला जाब विचारतो. प्रगल्भ नागरिक असण्याचं हे लक्षण आहे, लक्षात घ्या. 4 दिवस लष्करी कारवाई भारताने केली. मुद्दा असा आहे, 4 दिवसानंतर युद्धविराम कशामुळे झाला हे आपल्याला माहिती आहे. पाकिस्तानच्या DGMOनी फोन केला भारतीय लष्कराच्या DGMOना आणि मग झाला. हे प्रत्यक्ष जे काय घडलं किंवा जे काही प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे ते तुम्ही सांगताय. तिथल्या DGMOनी आमच्या DGMOना फोन केला. पण डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत की आम्ही दबाव आणला पाकिस्तान आणि भारतावर म्हणून हे युद्ध थांबलं. आम्ही दोन्ही देशांना सांगितलं की जर तुम्ही थांबला नाहीत तर आम्ही तुमच्याशी व्यापार करणार नाही. हे खरं आहे की नाही याविषयी नरेंद्र मोदींनी आजपर्यंत एकही शब्द उच्चारलेला नाही. याचं कारण काय? मोदी जगातल्या सर्व विषयांवर बोलतात, अगदी कुठच्याही विषयांवर बोलतात, मन की बात करतात, मग या विषयावर का बोलत नाही?
एक दोन वेळा बोलले नाही डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी कोर्टातही सांगितलं, अमेरिकन सरकारने कोर्टातही हे सांगितलेलं आहे की भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये अमेरिकेने हस्तक्षेप करून मध्यस्थी केलेली आहे. आणि हे एक दोन वेळा नाही तर 12 वेळा बोललेले आहेत ट्रम्प. यावर नरेंद्र मोदी ट्रम्पना माय फ्रेंड डोनाल्ड असं म्हणतात. मग का बोलत नाहीत त्याविषयी? का बोलत नाहीत? स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. अमित शहा बोलत नाहीत किंवा राजनाथ सिंगना तर बोलण्याचा अधिकारच नाही असं आजकाल वाटतं. एकाही व्यक्तीने, सरकारमधल्या जबाबदार ज्येष्ठ व्यक्तीने स्पष्टीकरण दिलेलं नाही. कोणतरी राज्यमंत्री, छोटा मंत्री काहीतरी बोलतो, त्याला काही अर्थ नाही. 12 वेळा जर डोनाल्ड ट्रम्प बोलत असतील अमेरिकेचे अध्यक्ष, तर याचं उत्तरही आम्हाला मिळालं पाहिजे, 100% मिळालं पाहिजे. यामध्ये कोणतीही तडजोड होणार नाही. काल लष्कर प्रमुख कौलालंपूरला असंही म्हणाले की भारतीय माध्यमांनी बोगस बातम्या दिल्या, खोट्या बातम्या दिल्या, अफवा बातम्या म्हणून दिल्या, त्यामुळे आमचा 15% वेळ बर्बाद झाला. महत्वाची गोष्ट आहे. माझा प्रश्न असा आहे, ज्या ज्या माध्यमांनी, गोदी मीडियानी दिल्या, त्यांनी खोट्या बातम्या दिल्या, रावळपिंडीवर हल्ला, इस्लामाबादवर हल्ला, इस्लामाबादवर हल्ला असा झाला तर पाक पंतप्रधान भुयारात गेले असं सांगितलं, आणखीन कुठे कराचीवर हल्ला, कराची बंदरावर हल्ला, अशा बातम्या देणाऱ्या चॅनलवर भारत सरकारने खोट्या बातम्या दिल्याबद्दल, राष्ट्रीय हिताच्या विरुद्ध बातम्या दिल्याबद्दल कारवाई केली पाहिजे. ही सर्व चॅनल, कोणतं मी नाव घेत नाही, ही सर्व चॅनल गोदी मीडिया म्हणून ओळखली जातात. ही भारतीय जनता पक्षाचा प्रचार करणारी चॅनल आहे. यांना बातम्या कोण देत होतं? यांना बातम्या राजकारणी देत होते, सत्ताधारी देत होते, लष्करी अधिकारी देत होते, माजी लष्करी अधिकारी का आणखीन कोण देत होतं? रावळपिंडीवर हल्ला, इस्लामाबादवर हल्ला, कराचीवर हल्ला, कुठे कुठे हल्ले केले या चॅनलने? जे घडलं नाही ते दाखवलं, खोटी व्हिज्युअल्स पाठवून दाखवलं, खोटी व्हिज्युअल्स वापर. हे जर पत्रकारितेशी प्रामाणिक असते ना, तर हा धंदा यांनी केला नसता. मी तुम्हाला सांगतो, किळस येते या लोकांची. मी मागेच सांगितलेलं आहे, अशा चॅनलवर बहिष्कार टाका. तुम्ही का अजून ती बघता हे मला कळत नाही. पण आता माझी मागणी अशी आहे, जर लष्कर प्रमुख हे म्हणत असतील की भारतीय लष्कराचा 15% वेळ हा या चॅनलच्या खोट्या बातम्यामुळे फुकट गेला, तर याचा अर्थ या चॅनल्सनी भारतीय लष्कराच्या कामामध्ये अडथळा आणलेला आहे, देशाच्या विरुद्ध काम केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करा अशी माझी मागणी आहे. करा कारवाई. सोशल मीडियावर कोणीतरी एक तरुण मुलगा मुलगी लिहिते, त्यांच्यावर कारवाई करतात, त्यांना अटक करतात. मग खोट्या बातम्या देणाऱ्या टेलिव्हिजन चॅनल्सच्या संपादकांना का नाही ताब्यात घेत तुम्ही? त्यांची चौकशी का करत नाही? प्रिंट मीडियानी खूपच संयम बाळगला हे मान्य केलं पाहिजे. सोफिया कुरेशी आणि वेदिका सिंग या दोन लष्करी अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मोदी सरकारचं कौतुक झालं की त्यांनी पाकिस्तानला संदेश दिला. एक मुस्लिम अधिकारी, एक हिंदू अधिकारी यांना समोर आणून की भारतामध्ये हिंदू मुसलमान एक आहेत तुम्हाला उत्तर देण्यामध्ये, हा पाकिस्तानला संदेश दिला. खरं तर भारतीय लष्करामध्ये हिंदू मुसलमान असा भेद केला जात नाही, पण या निमित्ताने तो केला गेला आणि एक पॉझिटिव्ह मेसेज भारताकडून जगाला गेला. सोफिया कुरेशीचं विशेष कौतुक करण्यात आलं. सोफिया कुरेशीच्या घरामध्ये तिचे वडील, तिचे भाऊ हे लष्करातच आहेत. म्हणजे हे मुस्लिम कुटुंब लष्करात राहून देशसेवा करतंय हे भाजपवाल्यांना सुद्धा मान्य करावं लागलं. पण इतके दळबद्री आहेत भाजपवाले, काही दिवसातच त्यांच्या मध्य प्रदेशच्या एका मंत्र्यांनी सोफिया कुरेशीला अतिरेक्यांची बहीण ठरवलं. किती सडलेल्या मनोवृत्तीचे आहे बघा. आणि या मंत्र्याला अजूनही काढून टाकलेलं नाही. नरेंद्र मोदींनी या मंत्र्यावर कारवाई करायला सांगायला पाहिजे होतं. माझा प्रश्न इतकाच आहे नरेंद्र मोदींना, ज्या सोफिया कुरेशीचा वापर तुम्ही पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी केला, त्या सोफिया कुरेशी सारखे असंख्य मुस्लिम भारताची मनोभावे सेवा करतायत, या देशाला आपला देश मानतायत. तुम्ही 2002च्या दंगलीमध्ये त्यांच्या विरुद्ध चिथावणी का दिलीत? ते चुकलं असं तुम्हाला वाटतंय का? तर आत्ता कबूल करा, आत्ता कबूल करा. आता भाजपवाले घरोघरी सिंदूर वाटणार होते. अरे सिंदूर, कुंकू, कुंकू कोण कुणाला वाटतं हे भारतीय महिलांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे 9 जून पासून अशा प्रकारे सिंदूर वाटण्याचा कार्यक्रम राज्याराज्यात केला जाईल अशी बातमी प्रसिद्ध झाली. तेव्हा तीव्र प्रतिक्रिया उमटली की सिंदूर आमचा नवरा आमच्या भांगात भरेल, तुम्ही कोणा ते देणारे, असा प्रश्न भारतीय महिला विचारू लागल्या आणि भाजपवर हा स्टंट उलटला. त्यामुळे आम्ही असं काही करणारच नाही असं त्यांना जाहीर करावं लागलं. ही फेक न्यूज आहे असं जाहीर करावं लागलं. खरं तर अनेक टीव्ही चॅनलवर जाऊन भाजपच्या राज्या राज्यातल्या नेत्यांनी 9 जूनपासून आम्ही सिंदूर वाटणार हे जाहीर केलं होतं, पण हा प्रकार त्यांच्यावर उलटला. भारत देश किंवा भारतीय महिला वाटेल ती स्टंटबाजी सहन करत नाहीत हे यावरून सिद्ध झालं. याचा काही धडा मोदी घेणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे.
ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींच्या ज्या सभा झाल्या, जिथे कुठे सभा झाल्या तिथे तिथे त्यांनी भारताने पाकिस्तानला धडा शिकवलाय याचे खूप ढोल वाजवले, वाजवायलाही हरकत नाही, पण भारताने पाकिस्तानला जो धडा शिकवला त्याचं राजकारण तुम्ही करणार आहात का, हा खरा प्रश्न आहे. बिहारच्या निवडणुका येत आहेत, पश्चिम बंगालच्या निवडणुका येत आहेत. पश्चिम बंगालमध्ये भाजपचे नेते असं म्हणाले ऑपरेशन सिंदूर नंतर आता ऑपरेशन बंगाल आहे. म्हणजे काय? म्हणजे ऑपरेशन बंगाल आहे म्हणजे बंगालला ममता बॅनर्जींना तुम्ही पाकिस्तानसारखा शत्रू मानताय? मोदींनी असं खंडनही केलं नाही. 10 वर्ष तुम्ही सरकारमध्ये आहात, अशा अत्यंत चुकीच्या गोष्टी तुम्ही कशा करतात? मला कोणी देशद्रोही म्हटलं म्हणून मला त्याची पर्वा नाही. मला कुणाकडून देशप्रेमाचं सर्टिफिकेट मिळावं असं मला वाटत नाही. माझं या देशावर प्रेम आहे, पण मला देशभक्तीचं राजकारण करायचं नाही, हे लक्षात घ्या.